जय सेवा, जय गोंडवाना. मी Awachitrao Sayam Wardha. आज मी आपणास पुरबा नलेंज पूजा म्हणजे सूर्यचंद्रांची पूजा याविषयी माहिती देणार आहे. हा सण कोयावंशीय गोंड समाजातील लोक वैशाख महिन्यातील अमावस्येच्या दिवशी साजरा करतात. मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की हा कोयावंशीय गंडजीव या पृथ्वीवर असलेल्या सगळ्या दृश्य आणि अदृश्य शक्तींची सदैव पूजा करत असतात, कारण त्याच्यापासून त्याचं जीवन चालत असतं, त्यांना त्याच्यापासून त्यांची सेवा प्राप्त करायची असते. मित्र, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, सूर्य आणि चंद्राची उपासना म्हणजे निसर्गातील प्रकृतीमधील तेजशक्ती आणि शीतल शक्तीची उपासना होय. पोत्तू म्हणजे सूर्यापासून जी शक्ती मिळते त्याला तेजशक्ती म्हणतात आणि नलेंज म्हणजे चंद्र आहे, त्याच्यापासून जी ऊर्जा शक्ती मिळते त्याला शीतल शक्ती म्हणतात. ती आपल्या सगळ्यांना प्राप्त होते. सूर्य आणि चंद्राच्या परिक्रमेपासून कालगणना सुरू होते, हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून कोयावंशीय गोंडियन समाजाचे लोक सूर्य आणि चंद्राची पूजा करतात. मित्रांनो, सूर्याची पूजा म्हणजे दाऊ शक्तीची पूजा आणि चंद्राची पूजा म्हणजे दाई शक्तीची पूजा होय. सूर्याची पूजा अंगणामध्ये केली जाते आणि चंद्राची पूजा ही घरातील पेनठाण्यावर केली जाते. मित्र, सूर्याची पूजा करताना 7 ज्योती लावून पूजा केली जाते आणि चंद्राची पूजा करताना घरात 6 ज्योती लावून पूजा केली जाते. सूर्याच्या पूजेचा प्रसाद हा घरातील ज्येष्ठ पुरुष आणि फक्त पुरुष मंडळीच ग्रहण करतात. त्यानंतर चंद्राची जी पूजा घरामध्ये केली जाते त्याचा जो प्रसाद आहे तो फक्त घरातील स्त्रिया ग्रहण करतात. पूजेला गुसाई पुसाई पूजा सुद्धा असे म्हणतात. ही पूजा निसर्गातील शक्तींची पूजा आहे. मित्र हो, सूर्य आणि चंद्र ही महत्त्वपूर्ण असे शक्तीचे ऊर्जा केंद्र असल्यामुळे आपण सगळे कोयावंशीय गोंडियन समाजाचे लोक त्याची सदैव पूजा करतो आणि त्यांची सेवा आपल्याला प्राप्त करून घेतो. मित्रांनो, ह्या ज्या प्रथा परंपरा चालीरीती रीतिरिवाज सण त्योहार आहेत त्या आपल्या नवीन पिढीला माहिती व्हावं म्हणून हा आम्ही आपल्यासाठी केलेला प्रपंच आहे. मित्रांनो, आमच्या या प्रयत्नाला आपण दाद द्याल आणि यूट्यूबला सबस्क्राईब कराल एवढं बोलतो आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय सेवा, जय गोंडवाना.